निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल. शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. पंचवीस वर्ष लोकांच्या, शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत. भारतात क्रिकेट आणि क्रिकेटचं वेड अजब आहे. त्यात I P L असल्यावर तर त्या प्रेमाला आणखीन उधाण येतं. यावर्षी आर सी बी फायनलला आली. अठरा वर्षानंतर जिंकण्याची संधी असल्यानं आर सी बी फॅन्समध्ये कमालीचा उत्साही होता. देशभरातील फॅन्सनी त्यासाठी देव पाण्यात ठेवले असतील. असंच सिंधुदुर्गातील फॅन्सनं जे काही केलं त्याचा व्हिडिओ आता व्हायरल होतोय.
सध्या सुरू असणारं I P L, ज्याला इंडियन प्रीमियम लीग म्हणजेच I P L असं आम्ही संबोधतो, अशा I P L मधील एक संघ म्हणजेच R C B Royal Challenger Bangalore या संघाचा शुभचिंतक यानं आपला संघ विजयी व्हावा म्हणून हा धनरूपी पुष्प माझ्या चरणी अर्पण केलाय. त्यांचा संघ विजयी हो असा आशीर्वाद देऊन पारितोषिकाचा सध्या सुरू असणारं I P L, ज्याला इंडियन प्रीमियम लीग म्हणजेच I P L असं आम्ही संबोधतो, अशा I P L मधील एक संघ म्हणजेच R C B Royal Challenger Bangalore या संघाचा शुभचिंतक यानं आपला संघ विजयी व्हावा म्हणून हा धनरूपी पुष्प माझ्या चरणी अर्पण केलाय. त्यांचा संघ विजयी हो असा आशीर्वाद देऊन पारितोषिकाचा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.